नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. येणारी जी 16 जूनची पूर्वपरीक्षा आहे, या पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून the unique academy एक नवीन बॅच घेऊन येते. कंबाईन पूर्वपरीक्षा ह्या गोष्टीवरती आपण जास्त फोकस ठेवून साधारणपणे एक 400 तासाचा टीचिंग प्लॅन पूर्वपरीक्षा फोकस्ड आणि त्याचबरोबर अद्ययावत नोट्स असतील, आयोगाच्या जुन्या प्रश्नपत्रिकेचा म्हणजे PYQचा संदर्भ घेऊन अनालिसिस घेऊन साधारणपणे टीचिंग मेथड आणि नवीन जो पॅटर्न आयोगाद्वारे राबवला जातोय किंवा काठिण्य पातळी आहे त्या दृष्टिकोनातून तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून ही बॅच आपण लॉन्च करतोय. या बॅचच्या प्रमुख वैशिष्ट्यांच्या मध्ये साधारणपणे 400 तासाचा टीचिंग प्लॅन, त्याचबरोबर सराव प्रश्न किंबहुना ज्याला क्लास टेस्ट म्हणतो त्या माध्यमातून 10,000 प्रश्नांच्या दृष्टिकोनातून आपला सराव, त्याचबरोबर 10-15 वर्षाचा अनुभव असणारा प्राध्यापक वर्ग आणि स्टँडर्ड अद्ययावत अशा नोट्स या दृष्टिकोनातून आपण ही बॅच साधारणपणे 5 फेब्रुवारीपासून लॉन्च करतोय. तर त्यासाठी आपल्याला जो फ्री सेमिनार किंबहुना वेबिनार जो आहे तो संचेती प्रिमाइसमध्ये सेमिनार आणि ऑनलाईनच्या माध्यमातून वेबिनार हा या ठिकाणी होतोय. ही बॅच आपली ॲप the unique अकॅडमीच्या ॲपवरती असणार आहे. हा सेमिनार यूट्यूबवरती पण असणार आहे. त्यामुळे ऑनलाईन आणि ऑफलाईन या दृष्टिकोनातून रविवारी सकाळी 11 वाजता 4 फेब्रुवारी या दिवशी मार्गदर्शक संदीप हार्डीकर यांच्यामार्फत हा सेमिनार कंडक्ट होतोय व त्यानंतर 5 फेब्रुवारीपासून 10 फेब्रुवारीपर्यंत हे प्रत्येक विषयाचे फ्री सेशन्स ज्याच्यामध्ये त्या विषयाची स्ट्रॅटेजी किंबहुना त्या विषयाचा आवाका व त्या विषयाच्या दृष्टिकोनातून आपण कशा पद्धतीची तयारी करणं आवश्यक आहे या दृष्टिकोनातून आपण यावरती विचार करणार आहोत. यासाठी आपल्याकडे हा संपर्क क्रमांक आहे. ज्यांना कोणाला साधारणपणे या बॅचसाठी प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधून लवकरात लवकर ही बॅच जॉईन करावी. धन्यवाद.